कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हरिहर कंठ निळाचे साजे, दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. मशान क्रीडा करता सुखावे, तो देव चूडामणी कोण आहे, उदास मूर्ती जटा भस्मधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
Good morning, Om नमः शिवाय.
Good morning, ओम नमः शिवाय.
मी गीता, गीताच्या दुनियेत तुमच्या सर्व मैत्रिणीचे खूप खूप स्वागत.
मी गीता, गीताच्या दुनियेत तुमच्या सर्व मैत्रिणीचे खूप खूप स्वागत.
थोडीशी सर्दी झाली, त्याच्यामुळे आवाज थोडासा वेगळा येईल, तर आवाजाला इग्नोर करा
थोडीशी सर्दी झाली त्याच्यामुळे आवाज थोडासा वेगळा येईल, तर आवाजाला इग्नोर करा
अनुपात शब्द गौरी
आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
त्याचे निनादे भवशून्य होय, तथा निजांगे करुणा कुमारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. शांती सुलीला वदनी विलासे, निधान कुंभ भरला अभंग, पहा निजांगे शिवज्योतिर्लिंग, गंभीर धीर सुरचक्रधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जैजुई चंपक पुष्प जाती, शोभा गळा मालती माळ हाती, प्रताप सूर्य चर्चा पधारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, हर हर शंभो शिव महादेवा शंभो.
सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे आणि असं जर भक्तिमय वातावरण आपल्या घरात असेल तर घर नेहमी प्रसन्न राहते. अशा घरामध्ये लक्ष्मीचा वास असते आणि घरामध्ये शांतता ही टिकून राहते. त्याच्यासाठी महिलांनी खास करून अशा गोष्टी पाळल्या पाहिजेत. सकाळी उठलं, झाडझूड केली, आंघोळ केली की पटकन देवपूजेला लागायचं. जर आपल्याला शक्य नसेल तर ठीक आहे, नंतर करायची. पण घरामध्ये जर भक्तिमय वातावरण असेल तर घर नेहमी प्रसन्न राहतं. ताणतणाव, टेन्शनही घरातलं जातं किंवा कमी तरी होतं, कारण आपलं सतत लक्ष देवाकड, दिव्याकड, फुलांकड, देवाच्या आणि देव आहे आणि आपल्याबरोबर, हे खूप मेन असते. कारण ज्यावेळेस आपण देवाची पूजा हे करतो, घरामध्ये तसं वातावरण असते, तर आपोआपच आपल्याला वाटायला लागते की प्रत्येक क्षणी देव हा माझ्याबरोबर आहे आणि माझी नेहमी तो मदत करतो. आणि आपली ही भावना ऐकून आपले लेकरंही असेच घडतात, कारण आईवडिलासारखे लेकरं घडतात असं सगळ्यांनी आपण ऐकलेलंच आहे. आपण जसा विचार करतो तसंच आपले लेकरंही तसाच विचार करतात आणि अनुकरणही तसेच करतात. त्याच्यामुळे नेहमी आपले विचार हे पॉझिटिव्ह ठेवायचे आणि नेहमी चांगल्या चांगल्या गोष्टी घरामध्ये करत राहायचं, जेणेकरून आपल्या लेकरांवरही पॉझिटिव्ह बोललं की पॉझिटिव्ह गोष्टी ह्या घरामध्ये घडत राहतात. त्याच्यामुळे नेहमी आपल्या तोंडात चांगले शब्द असावे, चांगले वाक्य असावे. आणि वास्तू तथास्तू म्हणती हे आपल्या सर्वांना माहिती आहे. ह्याच्यामुळेच का काय की कारण मी तर पॉझिटिव्ह नेहमी बोलत असते, त्याच्यामुळं माझ्या घरामध्ये तर आनंद आहे, सुखसमाधान आहे, समृद्धी आहे, लक्ष्मी आहे, त्याचबरोबर सरस्वतीही नांदते. मी सुखी आहे, समाधानी आहे, कारण दोन लेकरं मस्त शिकलेत, छान झालं आहे त्यांचं सगळं. आणि आता काय, लेकरांचं शिक्षण हेच आपलं आईवडिलांचं ध्येय असतंय. त्यांचं एकदा शिक्षण झालं की आपण निवांत असतो. आणि ज्या काही गोष्टी आहेत जी काही आपल्याला सतत वाढतात की लग्न व्हावं, नोकरी छान भेटावी, नंतर त्यांना लेकरं व्हावे, ह्या तर सर्व एकामागे एक अपेक्षा वाढतच राहणार. चला आता
आवाहन करण्यात येत आहे की आपल्याकडील वापरात नसलेले जुने साहित्य जसे की जुने कपडे, चप्पल, बूट किंवा वापरात नसलेले इलेक्ट्रॉनिक साहित्य इत्यादी वस्तू इतरत्र कुठेही न देता त्या वस्तू आता आपण आपल्या प्रभागातील महानगरपालिकेच्या संकलन केंद्रात जमा करू शकता. लातूर शहर महानगरपालिकेने आता आपल्या प्रभागामध्ये संकलन केंद्रामध्ये.
रवा बऱ्यापैकी थंड झाला आहे आता. आता या डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. आणि काल जे पनीर केलं होतं ते पण तुम्हाला दाखवून घ्यायचे, कारण आज पनीरची भाजी करायची आणि पालक पनीर करायचं, साधा पनीर करायचं काही नक्की नाही. मला एकदा तुम्हाला दाखव आणि नंतर जे काही ठरवायचं ते ठरवता येते. बघा आता जवळून दाखवते या कपड्यामध्ये. आणि माझ्याकडे इथं वजनदार काहीच नव्हतं ठेवायला, त्याच्यामुळं फक्त खलबत्ता ठेवला आहे, त्याच्यामुळे एवढा काही आकार छान आला नाही पनीरचा. पण पनीर मात्र एकदम ओरिजिनल झालेलं असतंय, कारण आपण घरी घरच्या दुधाने केलेलं आहे. आणि बाहेरचं आता पनीर कसं यायला लागले, त्याच्यामध्ये भेसळ काही पण यायला लागले, प्लास्टिक हे. पण हे पनीर एकदम छान ओरिजिनल आहे, नॅचरल आहे. आणि जरी पण आकार नाही आला तरी, आणि हे कट केलं की अजिबात ओळखू येणार नाही की बाहेरचं पनीर आहे का घरचं पनीर आहे. तुम्ही बघू शकता हे पाठीमागची साईड. आणि जर प्लेन काही ठेवलं असतं ना तर ह्या साईडनं पण असंच प्लेन झालं असतं, पण माझ्याकडे इथं ठेवायला वजनदार काही नसल्यामुळं असं झालेलं आहे. तर चला आता ह्याच्यापासून काहीतरी आज करायचं आहे. एकतर पालक पनीर करीन, नाही तर साधा पनीर करीन. जवळपास बारा वाजलेत आणि झाली आता स्वयंपाकाची वेळ. स्वयंपाकाला सुरू करायचं आहे. आणि जे सकाळी तुम्हाला पनीर रेडी झालेलं दाखवले त्या पनीरपासून आपल्याला रेसिपी करायची की पनीर भुर्जी करणार आहे आज. आणि त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो जे काय लागतं आहे ते सगळं कट करून ठेवलेलं आहे. दाखवते मी तुम्हाला एकदा जवळून. बघा एक साईडला पनीर आपले कट केलेले आहेत, किती छान दिसायलेत आणि कोणसुद्धा म्हणणार नाही की तुम्ही घरी तयार केलेले आहेत. आणि दुसरीकडे मग आता कांदा चिरून घेतला, टोमॅटो चिरून घेतला, कोथिंबीर घेतली थोडी आणि अद्रक कट करून घेतलेला आहे. आता सुरू करायचं आहे मला करायला. म्हणलं एकदा मैत्रिणींना दाखवता येते की, आणि त्याच्याबरोबर करणार आहे आज पोळ्या. आणि तोपर्यंत होती दिदीची येण्याची वेळ. बघा आता बारा वाजले तर तोपर्यंत होती काय
रेसिपी टाकतेस त्याच्या.
हां, आणि हे सगळं जे तुम्हाला पनीर दाखवलं आहे किंवा आजची पनीर रेसिपी दाखवली तर मी शॉर्ट चॅनल पण काढलेला आहे, तुम्ही यूट्यूबला नक्की सर्च मारा. आणि ही आजची रेसिपी, आणि ह्याच्या अगोदर पण भरपूर रेसिपी मी यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, ते पण तुम्ही बघत जा. शॉ शॉर्ट व्हिडिओ आहेत ते ते पण बघत जा आणि त्यालाही लाईक करत जा आणि कमेंट करत जा. चला त्याचीच तयारी सुरू आहे आणि आता स्वयंपाकाला लागते. कणिक मळून घेतली, आता करून घेणार आहे पोळ्या. आणि तुम्हाला दाखवायचं होतं, हे आपली पनीर भुर्जी तयार आहे. बघा किती छान दिसायली आणि टेस्ट तर एकदम मस्त आहे, कारण मी एक चमचा खाऊन बघितलेली आहे कशी झाली, मीठ हे बरोबर आहे का नाही. आणि नक्की तुम्ही करू शकता. आणि छोट्या व्हिडिओमध्ये पूर्ण रेसिपी दिली आहे मी, ती कशी करायची ती तुम्ही तो छोटा व्हिडिओ बघा आणि पनीर भुर्जी करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली ते. चला आता पोळ्याला सुरुवात करून घेते, कारण साडेबारा वाजलेत, दीदी येण्याची वेळ झाली, आता आवरून घेते पटकन. आणि आलोत मी सोनू, सोनूला लागला गज गच्चीवरचा आपल्या, मग त्याच्यामुळं म्हणलं चला आता टी टीचं इंजेक्शन घेता येते, त्यासाठी आलेलो आहेत आम्ही.